भाजी भाजी तो उकडत राहू दे ना, उकडून चपाती
आता उकडन का पार तळून निघल.
कडक होईल माझी. गवार हे गावरान गवार आणि स्वतः मेहनत केली सकाळच्या रामाच्या पारी.
तोंड बघा दाजीचं.
<laughs> तुम्हाला नीट केले व्हिडिओ बघा माग जाऊन.
हा हा, आता उद्याच्याला गवार आणती आणि परत व्हिडिओ काढू आम्ही टाकू, पण तुम्ही व्हिडिओच बघा.
हा,
पातीला पोळ
दूध खायचं, दूध पुळत नाही. आयो.
असं लागतं ताई, साय आलेली असली साय आलेली लागते भाकरीवर. हो का, लय दाजींला शिल्क लागता हो.
आपला काय थोडा नाश्ता असतो, दोन दोन चपात्याचा
दोनच चपात्या खात्यात दाजी, लय नाहीत खाता हो, दोनच चपात्या खात्यात.
आणि एक कप दूध सायचं.
सकाळी मैत्रिणींना गवार नीट केली अगं, हो का दिसते का?
बघा बी.
उठल्या उठल्या नीट केली. रात्रीचं 9:30 10 वाजता द्यायला.
हळद हळद टाक बरं त्यातली.
हा का, ह्याच्यात हळद आहे, धरा नाणे द्यावं.
नाही.
तर तुम्ही म्हणता हे काय चाललंय, आपापलं वाट चाललं इथं.
हळदीला डबा नाही बघ.
तर मैत्रिणींना काय नाही चाललं, ही
वाटे नाही काय नाही, ती पीठ मळा एकदम येत नाही म्हणून थोडं थोडं घेतलंय.
एकदम मळता येत नाही सगळ्यांना. आपापलं हाय किलोवरती. तर किलोवरती कसं किलो देऊ मी ह्यांना सगळ्यांना, तुम्ही सांगा एकदा. होय उषाबाई, कसं किलो द्यायचं?
हा? आता बघू कसं केली देती आहे काय.
काय मग असं ते झालं तर करू.
आता आज म्हणजे काय चाललंय मैत्रिणींनो, ही हा पहिला दिवस आहे आमचा.
पहिला दिवस आहे. आणि
आधी घर पहिलं रोजान होते, पण काय काय जण काय म्हणले आम्हाला किलो दिलं म्हणजे ना कुणाला शहराकडे जावं लागतं, कुणाला गुरांचं ह्याचं बघावं लागतं. उषाबाई म्हणल्या माझ्या नातीचं बाया मला उरकत नाही आणि
छान आहे आणि
मला काम असतं बाहेर सकाळी.
काम असतं, आणि तू बाया उक्तच रोजानीच लावती सगळं, मग आता हे उक्त द्यायचं ठरलं. मग आपलं किलो 2-3 किलो केलं होय का नाही?
छान आहे खायला.
कटाळा आला घडीभर झोपलं, कोण म्हणणार आहे का ताई?
नाही नाही.
म्हाताऱ्या माणसांना कसं होतं या इरबळ रोजाने म्हणलं की इरबळ बसावं लागतंय करत, आणि ह्यांना परवडण असंच देणार आहे मैत्रिणींनो. आता बघू कसं कसं होतंय. बारीकच करायला लावणार आहे सांडगं, ह्यांना नाही परवडलं तर अजून दिन वाढवून. आता 80 रुपये किलोने दिले या. मी कशाला खोटं बोलू तुम्हाला, मिरची असतात 50 रुपये किलो, सांडगं दिल्यात 80 रुपये किलोनी.
बघ आम्हाला परवडलं तर करू, नाही परवडलं तर राहिलं.
हां हां, नाही परवडलं तर मग हाय अजून वाढवीन.
हा, चटणी कशी टाकायची?
पाण्यात कालवून टाकावं लागेल आता.
नाही टाक तशीच, पण अंदाजाने टाक सगळे.
टाका ऑर्डर माझ्या म्हाताऱ्या माणसांना, ह्यांना लय व आशेने करतात सगळेजण. टाका व ऑर्डर. होय उषाबाई,
मग काय,
मग काय आता हे
माझ्या बा आमच्या उषा
आणि छान आहे
हात गायला यायचे तोडून तोडून.
नाही, गेल्या वर्षी मिरच्या नीट करून तुम्ही काय केलं उषाबाई?
हा लय होईल आता.
मिरच्या नीट करून पांजण केलं तर 8,000 दाखवा.
नाही रे.
नाही, किती हजाराच केलं तर?
नाही घातलं नाही. 12,500 किलो.
सॉरी, 12,500चं पांजण केलं तर. आमच्या आकाने हो का ही कानातली फुलं केली ती. आमच्या ताईने काय केलं तर काय जणू.
काय पोराला घेतलं होतं, एक साडी घेतली 1300 रुपयाची, तसलं काय म्हणतात त्याला,
चटणी लय होईल का आता?
काय म्हणतात हातात हातातलं.
नाही होत, तिखट नाही लागत. तर टाका ऑर्डर माझ्या ताईसाहेबांनो. एक एक किलोची एक एक जणीन टाकली ना तर माझ्या ह्या सगळ्या जणींना ग 4 महिने काम लागन उन्हाळ्याचं. होय उषाबाई?
मग काय.
एक एक किलोच घ्या माझ्या सगळ्यांसाठी. माझा नंबर घ्या 9657480033. तुम्ही जेवढ्या ऑर्डरी सांडग्याच्या टाकत्यान ना तेवढं तुम्हाला सांगते माझ्या महिलांना काम लागेल.
हा, पाणी घ्यायला गेलं काय सगळं मटेरियल आहे, सगळं आहे, भरपूर आहे, चांगलं आहे.
सगळं घरचं आहे. हो का, ही हळद घरची दळलेली, लसणा चटणी घरीच केली, जिरी हो का ही बरणी आता दळली होती अख्खी.
हा,
हो का ही.
भरपूर सामान आहे त्याला.
हा सगळं सामान टाकतोया. आणि आता बाहेर तुम्हाला हळदीसाठी हळकुंड दावतो.
आता घ्या बघूया.
लई इमानदारीने करायचं चाललंय या. इमानदारीला कुठंच ही करून देणार नाही. हळकुंड कुठे येत आहे? हो का ही हळकुंड पिवळा पिवळा झरत हात होतोय हळकुंडाने.
ओरिजिनल काय मोठं मोठं.
ही बघा एकदम टपाडीची टपाडी. हा 4 दिवस मैत्रिणींना माझा कट्टा आला नव्हता आणि आता ह्यो 2-3 दिवसात संपन. आम्हाला वाटलं होतं लई दिवस जाईल. इकडं फोडून ठेवलं इथं ह्याच्यासाठी. इकडं सगळ्या मिरच्या नीट केल्या दिसतात का तुम्हाला? हो का, हे मिरची पावडरचा एक कट्टा दिला काल, आज एक काल 40-30 किलो दिली मैत्रिणींना, राहिलेलं 10 किलो आज देणार आहे. आणि ही हळकुंड जर ओरिजिनल काय तुम्हाला हळकुंडाची, ह्या हळकुंडाची आम्ही हळद तयार करतोय. आज घातलं तर वाळायला एकही खराब माल दिसणार नाही. खोटं सांगत नाही. 20 रुपये ग मला मिळतात. सगळं सगळं कष्ट जाऊन हळदीला पावशेरला 20 रुपये मिळतात इथं. तुम्हाला घरी पोच करू असतोपर्यंत मला, कारण का मला ही जाग्यावर बसतंय 270 रुपये किलोनी. आणि फोडायचं आणि दळायचं आणि बायांचा खर्च. काल दुपारनं दोघी जणींनी हो का एवढी फोडली होय ताई, 250 रुपये हो का एवढ्याला फोडाय गेल्यात. कारण का ही एक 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 फोडावं लागतं. मला वाटतं 2 किलो 3 किलो असन. आणि मग खर्च होतोय 300 325पर्यंत सगळा दळायचं हे सगळं. आणि मी विकते 400 रुपयाने. लय नाही, 10-15 15-15 रुपये मिळत असते पावशेरला. पण माझं एकच फक्त आता सध्या चाललंय की मला क्वालिटी द्यायची तुम्हाला. आणि मग एकदा माझं लय सामान लय जायला लागलं का नाही मग काय अडचण नाही. तर नंबर घ्या 9657480033. सगळी गोणीच आणा इकडं आता.
आता आणखी कमी झाली ना, आता येतच नव्हती लय जड.
मसाला कसा ब्रँड विकते तुम्हाला तसंच हळकुंड धना पावडर पण दळली सकाळी परत एक घामेला, ती पण दाखवती.
कोण बसलंय हो तिथं? तात्या, लाईट आली का? लाईट आली या? लाईट लाईट आली का? नाही बाई आली. मग जेवाय नाही जेवाय काय माहिती. जेवा तवर मग स्वयंपाक झालाय. भाऊ दोघं बसले ते इथं, भाऊ भाऊ.
म्हणताय जीव म्हणताय जीवन झोपा.
हा, मगाशी नाही का मी सांगितलं जेवण झोपा म्हणून, त्याच्यामुळं. हा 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 लईच पिवळं दिसतंय नाही वय हो. 14 महिलांना ना मी 4 महिना जसा रोजगार दिला ना मैत्रिणीनं उन्हाळ्याचा, तसा मला ह्या वर्षी पण द्यायचा आहे. सांडग्यात मध्ये लई पैसे राहत नाही तर पण नाही ना, माझं एक गणित आहे की 4 महिना कसं राहतं की आता आम्हाला इथून पुढं पाऊस नसतो आणि सगळे घरी असतात. शेतीचं कसं तुम्हाला तर माहिती आहे आणि आमचा दुष्काळ पट्ट्यातला भाग आहे. बारामतीच्या जरी शेजारी असलो तरी आम्हाला अक्षरशः आता सध्या ना पियाच्या पाण्याची काय काय जणांना म्हणजे ही आहे तारंबळ आहे.
ठेवावी नाही पिशवीवर ठेवावी.
<laughs> आता तुम्हाला खोटं सांगत नाही, 8-10 दिवसात एकदा आम्हाला पाणी सुटतं वॉटर सप्लायचं पाणी. आता वॉटर सप्लायच्या विहिरीला पण नाही, ज्यांच्या स्वतःच्या विहिरीचं पाणी आहे ना तेवढंच वापरलं जातं. मग माझं एक गणित आहे की बायकांना ना माझ्या जेवढ्या गावातले पण आता मला म्हणतात की आम्हाला कामाला घेत जा, पण कसं होतं माहिती आहे का, तेवढ्या महिलांना काम द्यायचं म्हणलं तर तेवढं मटेरियल खपलं पाहिजे. मटेरियल खपायचं काय नाही, पण तेवढं पैसे पण लागतात ग. 3000ची डाळ आणि 3000 बायांना पैसे म्हणल्यावर 6000 रुपये दिवसाचं म्हणलं तर महिन्याचं झालं किती मैत्रिणींना, मग ते आणायचं कुठनं ना, एवढं पण असतं ना डोक्याला टेन्शन. म्हणून आहे ना महिलांना मस्त अजून रोजगार देऊ वाटतो. आता गेल्या वर्षी 200 रुपये हजेरी होती, ह्या वर्षी 250 रुपये केली या. 8 महिला आल्या की 2000 रुपये होतात ते दिवसाचं, 10 महिला आल्या की 2500 रुपये होतात ते दिवसाचं. मग आणि डाळीला पण 2-3 हजार रुपये लागतातच. 30 किलो डाळ आणली की 3300 रुपये जातात, 3300-3400 रुपये जातात डाळीला. आणि एवढ्या महिला म्हणल्यावर तेवढी डाळ लागणारच की. 3-3 किलो तर एक एक जण दिवसातनं सांडगं तोडन ना, दुपारपर्यंत 1.5 किलो, दुपारनं 1.5 किलो. तर माझा नंबर घ्या. प्युअर हळद पाहिजे नसेल, प्युअर सांडगे पाहिजे नसते, प्युअर मसाला, प्युअर मिरची पावडर, सगळं तुम्हाला ओरिजिनल पाहिजे. आणि तुम्हाला एक अजून सांगते की पहिल्यांदा तुम्ही पावशेर पावशेर घेऊन बघा. अर्धा अर्धा पाव मागितलं ना तुम्ही तरी मी देईन. तुम्ही पहिल्यांदा हळद अर्धा पाव घेऊन बघा, मिरची पावडर, सांडगे सगळं उली उली घेऊन बघा. ज्या ताईसाहेबांना उन्हाळे आणि सीजन वाईज तुम्ही म्हणत असाल की आता उन्हाळ्यात, तर सांडगे हे उन्हाळ्यातलेच चांगले लागतात. पावसाळ्यातले सांडगे किती जरी वाळवलं तरी ती चिंबूरच बसतात. हळद, धना पावडर ही सगळं उन्हाळ्यातच ओरिजिनल बनतं का आता ती का नाही क्वालिटी असते. आणि मसाल्याच्या ह्याच्यात तर ऑलरेडी लई पडतात इथं. मसाल्याचं मी कुठं काय म्हणते, तुम्ही 2-2 3-3 किलो घेताय मिरची पावडर मसाला, ती जोरात चाललंय. सांडगं पण गेल्या वर्षी मला वाटतं 300-400 किलो होतं केलं होतं सांडगं, 2-3 महिन्यातच संपलं ते. आणि परत त्याच्यावरती पण कंटिन्यू उन्हाळाभर चालू होतं, पावसाळाभर पण चालू होतं. पण आत्ता सध्या कसं राहतं, आत्ता सगळ्यांची कामं झाल्या ते ती रानातली सुगी झाली आहे. मग आता महिला घरीत, मग दोघी तिघींना चौघींना लावलं आणि चौघींना नाही लावलं की त्या नाराज होत्या. त्या मला सगळ्यांचा विचार करावा लागतोय. आणि मग त्याच्यासाठी तेवढ्या क्वांटिटीत मटेरियल गेलं पाहिजेत. अजून मी तुम्हाला सांगते, कांडप मशीन घरी आलं आणि मशीन आली का नाही, पॅकिंग मशीन वगैरे अजून होलसेल रेटमध्ये लावणार आहे तुम्हाला. अजून तुम्हाला सांगते परवडण असं करणार आहे, पण थोडे दिवस थांबा. तर घ्या माझा नंबर 9657480033. एकदा ऑर्डर टाका. कसं राहतं माहिती आहे का, खेड्यातल्या महिला पुढं जात असताना ना तुमचा एक एक मदतीचा हात खूप महत्त्वाचा असतो.
चटणीचे.
लय नाही मी म्हणत, फक्त माझ्या ह्या महिलांना 4 महिने ऑर्डर टाकत जा, एक एक जण 4 महिने एवढंच घेत जा, जोपर्यंत पाऊस पडत नाही तोपर्यंत. एकदा पाऊस पडला ना ह्या दिवसापर्यंत परत ना तुम्ही ना 8 महिने मला ऑर्डर पण टाकू नका, मी म्हणत नाही. पण आता बायांना लय आशा आहे माझ्याकडून सगळ्यांकडून, आणि त्या आशेवरती मला पाणी फेरायचं नाही. माझा जीव त्यांच्यासाठी तुटतोय आता, बाकी काय नाही. नाही तर तसं तर माझं चांगलंच चाललंय, तुम्ही बघताय. 2 महिला 3 महिला तर माझ्यात कंटिन्यू असतात, पण आता महिला लय वाढायला लागल्यात. तर असू द्या, मी काय म्हणते तुमच्या लक्षात आलं असेल. एकदा एकदा टाकून बघा ऑर्डर. सांडग्याच्या ऑर्डरी टाका माझ्या बायांना, मिरची पावडरच्या, म्हणजे त्यांना मिरच्या नीट करायला सोपं पडेल. मिरच्या त्यांना लय नीट करायला हवी ना सांडगं. होय ताई?
मग काय चालू
हां, गावातली बी विचारतात, गावातली बी म्हणतात अहो लय जण आता.
आता मागत असतील ना.
हो म्हणते ते आम्हाला लावते अगं, आम्हाला घे की गं, म्हातारी बाया ही. आता मला वाटतं हिथल्यांनाच पुरा नाही, तिकडं कुठं लावू. <laughs> इतक्या महिलांना काम लावा ना की तुमच्यामुळे ना कितीतरी महिलांची घरं चालली पाहिजे, एवढं करा.
बायकांची
आणि हे सगळं एक एक जणाच्या हातात असतं, असू द्या.
होईल तुमच्या आशीर्वादाने सगळ्या व्यवस्थित.
हा. <laughs> आणि सावली सगळे दगदग नाही काय नाही, सगळ्यांच्या आशीर्वादाने. बघू आता आमची. चला नाणी काय करतात दाखवते तुम्हाला. सांगा की मग त्यांना का खवळतात आहेत आपल्याला काय काय जण, सांगा की.
खवायला काय झालं त्यावेळेस?
मग ते म्हणतात तुम्ही झोपत नाही, दुसऱ्याला झोपून देत नाही.
आता ही 2 दिवस काम करायचे असते, नंतर बसूनच खायचं असतं उतरत्या वयाला.
नाही पण म्हणतात ना तुम्ही आम्हाला पिसोळ आणलाय, तुम्ही हिडेव टाकताय ना, आमच्या घरची शिव्या देतात आम्हाला. <laughs> ही आहे धना पावडर.
म्हणून म्हणते.
आता ही अशी कशी दिसती का दळल्यामुळं तशी, हो का, हे अशी लय मस्त आहे, एकदम बारीक दळतो बरं का ग मैत्रिणी.
हा, ते दळ्यामुळे दिसते ग तशी. हा, छान दळली आहे.
हो का, काल एक गमेला दळलं होतं, संपून गेलं.
अर्धा किलोची करते, अर्धा किलोची करते.
सकाळ सकाळ दळलं आज. <laughs> मसाला बी करायचा आहे आज, आता तेवढाच राहिलाय, संपून जाईन आज. किती हो मसाला नाणी सगळं संपला.
आज भाजायचं आता एवढं भरल्यानंतर तुझी हळद दुरुस्त खोबरं चिरून घ्यावं लागेल, हाय का नाही?
हां लाडूला आज येड, आज नाही लाडू आता मसाला.
आता
तुम्ही जायचंय ना उद्या?
जाते की.
आता लाडूच्या ऑर्डरी नाणी असतो नाही घेणार 4-5 दिवस.
2 दिवस
हां 2 दिवस नाणी आल्यावर घेईन, मग मला लय लोड येतो.
त्यांना करायसाठी जायचं.
या जाऊन पावशे अर्धा किलोच्या करा आणि पावशेरच्या बी करा.
आज म्हणत होती जाता. बर, मला म्हणत ते निशा रात्री तुम्ही जाताय उद्या. मी नाही बाई, मला मिरची भाजायची उद्या म्हणलं.
हां.
परवा दिवशी म्हणलं तरी जाईन उद्या.
नाही, आज मसाला करू लागा मला आणि मग 2 दिवस गेलं तरी काय अडचण नाही.
हा हा
मिरची पावडर बी माझी येते या 30-40 किलो धना आणि मग हळद बी आज आज लई हळद दळायची, आज 20 किलो हळद दळायची.
हा. मग हळकून फोडावं लागतं.
येते की फोडायला, फोडते की मी आता, मी बी लागते की फोड.
नाही तू कशा, आम्ही म्हणजे आता फोडायला बसू दुपारनं मसाला भाजू मग.
हम्म.
है का नाही?
किती ताण लागली माझ्या बाळाला. बैल पाळलाय म्या. होय उषाबाई, कटाळ्या पाळलाय. किती प्याला रे बाळा पाणी तू दाखव.
आमची एवढी मका त्यांनी कणसं खाल्ली तरी आम्हाला 43 दिवशी मका झाली.
हा,
रोज मका आणि एका दिवस नाही आता पाहिला काय?
ही तर मैत्रिणीनं रोज पाणी प्यायला येतो, सगळे हलवून लावते ती आणि आमच्या इथं पाणी प्यायला येतो. मग आता मी ठेवते पाणी, काय करू? नाही. हां हां हां. तुम्ही मारता का त्याला? हाणता का त्याला? जे हाणतं त्याला धावतो त्यो. झालं का बाळा? झालं का? घेऊ का बादली? कटुळू पी मग पी. इथं येऊन उभा राहतो. संत्र्या संत्र्या वय. पिऊन द्या, पिऊन द्या व पिऊन द्या. तान्याला पाणी द्यायचं असतं. होय संत्र्या, अय संत्रू, एकच बादली त्याला लय झाली. ओके. काय रे?